करमाळा तालुक्यातील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी जगताप व आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे यांनी अर्ज दाखल केले आहेत. सोमवारी सतरा मार्च हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामध्ये बागल गट संपूर्ण ताकदीने उतरणार असल्याचे चित्र यावरून दिसत आहे. बागल गटाच्या वतीने हे अर्ज दाखल करण्यात आले आहेत. पुढील घडामोडी कशा होतील हे पाहावं लागणार आहे. मात्र पक्षांच्या पक्षश्रेष्ठीच्या आदेशाने हे अर्ज दाखल केले असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. निवडणूक बिनविरोध होणार की निवडणूक लागणार हे मात्र अद्याप अस्पष्ट असलं तरी आज सोमवारी अर्ज दाखल करण्यासाठी मात्र सर्व गटाच्या कार्यकर्त्यांनी करमाळा तहसील कार्यालयाच्या आवारात गर्दी केली आहे. यामध्ये आमदार नारायण आबा पाटील यांनी देखील अर्ज दाखल केला आहे. याशिवाय माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी देखील अर्ज दाखल केले आहेत. याशिवाय इतर देखील अर्ज दाखल झालेले आहेत.